नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण नवीन व्लॉगमध्ये काहीतरी नवीन बघणार आहोत. आजचा दिवस हा खूप विशेष आहे, कारण आज राज्यस्तरीय दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ स्पर्धेचा निकाल जो जाहीर झाला होता त्याचा पारितोषिक वितरण सोहळा आहे आणि हा पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी मला निमंत्रित करण्यात आलेला आहे. यामध्ये आपल्याला जिल्हास्तरीय प्रथम क्रमांकाचे पारितोषिक जाहीर झालेले आहे. या व्लॉगमध्ये आपण या कार्यक्रमाला बघणार आहोत. बघूया हा कार्यक्रम कसा होतो ते.
श्री अनिल धोपे साहेब आणि माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण मॅडम आणि आपल्या प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी आदरणीय विकास पाटील साहेब या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. औपचारिक उद्घाटन आजच्या या कार्यक्रमाचं.
मीडियाची मंडळी, सर्वांना माझा नमस्कार. शिक्षक किंवा शिक्षण म्हणायचं असेल तर माझं एक.
त्याचे ज्या ज्या काही विविध स्पर्धा असतील त्याच्यात त्याचा नंबर लागला. याचा अर्थ असा आहे की.